पोलीस झालं एक प्रकारे बैलाचा पायगुण म्हणायला लागेल.
हा नाही बैलाचाच पाहिजे.
हा कारण हा हा बर.
पोरग बी अपघात होत पाच सहा वर्ष, सात आठ वर्ष अपघात होता. पण ते आल्यापासून ते सांभाळल्यापासून आपलं आमचंही चांगलं
हम्म
एक अं, पाच साडेपाच लाख रुपये आता म्हणजे कर्ज झालंय बरं का.
झालं.
हम्म
आता ते फेडायचं डोक्यात आहे. हळूहळू कमी करत आणले.
बर.
आता लागल्यापासून लाखभर रुपये फेडले. माझी एकट्याची जी पोलीस भरतीची रनिंग करायची ती त्याला पुढं घालायचं आणि मी मागं पळायचो.
हा हा
ते दमायचं अक्षरशः, इथं थांबू का तिथं थांबू त्याला व्हायचं.
हा
माझं गणित चांगलं होतं आणि पोलीस भरतीचा पण अभ्यास करत होतो. सोळी पाच ऐंशी हिशेब लावला, ऐंशी हजार महिन्याला, वर्षभर पळालो तर एकर जातोय म्हणलं आपण.
या मैदानात सोळा हजार रुपये खर्च आला.
हात थरथर कापत होतो पैसे देताना, सोळा हजार रुपये असं हातात जाताना काय करतोय आपण ह्याचा विचार डोक्यात चालला होता की हाय अर्धा एकर आणि अर्धा दीड एकर ते बी जातोय का.
हम्म हम्म
सोशन साहेबांनी आपल्याला मदत केली
सगळ्यांनी माहिती.
बारा हजार रुपये वायदेला पैसे त्यांनीच दिले होते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओ मध्ये. आज आपण आलोय भामरेडे मित्रांनो, रेडे गावात आलोय आणि माग बैल दिसतोय गरुडा. कालचं मैदान झालं मला वाटतंय गुरसाळ्याचं.
पोलीस आहेत तुम्ही. वासरू आणलं ना महिना दोन महिना आपलं चालवलं वासरू, सांभाळ आपलं दावणीला.
हम्म
ते असंच मोकळं शेड होतं एवढंच आहे.
हम्म
तिथं आणून बांधलं होतं, खडक हे होतं असा मोकळा, त्याच्यातच मोकळं सोडायचं. मग आपलं असं त्यांच्याकडनं वासरू आणून हाय.
बर, पहिलं कुठं मैदान केलं काय?
पहिलंच मेडगाव पेडगावचं मैदान, ज्यावेळेस पहिलं स्टार्टिंगचं मैदान झालं ना पेडगावचं, ते मैदानात पहिल्याच मैदानात नेलं.
हम्म
एकच फेरा टाकून नेलं, ते बी बाहेर गेली होती गाडी आमची, चांगली दोन किलोमीटर गेली होती गाडी.
म्हणजे ह्यानं बाहेर पडले होते ना दुसऱ्यानं.
अं, त्यावेळेस बायला बाहेर गेली होती,
हम्म दुसऱ्या
दुसऱ्या बायला फेऱ्याला बैल नेला होता. ते आम्हाला कळलंच ना, मग सुटताना लेट झालं कसं झालं, आम्ही पहिल्यांदाच बैलाचं कसार हातात धरलं होतं.
हम्म
वासरू एवढं होतं, हे झालं ते बैल वडून धरला का काय झालं, ते अशी जी गाडी गेली तिरकी, ती चांगली दोन किलोमीटरच गेली होती. आम्ही गारवड पाटी हिंद केसरी मैदान नाही तिथं फेरायला जातो पहिल्याच फेरा.
हम्म पहिलं फेरायला म्हणजे तिथनं. बरं, पहिल्या फे पहिल्यांदा वायदी किती वायदी दिली? पहिल्यांदा वायदी घेतली तुमच्यानं?
हो, पहिल्यांदाच वायदी दिलती, पहिल्यांदाच वायदी दिलती, बारा हजार रुपये वायदी दिलती पहिल्या मैदानात.
हम्म हम्म बर, बारा हजार, चार हजार, सोळा हजार रुपये पहिल्या मैदानात घालून आला.
हम्म. हो,
परिस्थिती तुमच्या आत्ताही केलंय, पहिलं नव्हतं असं,
पहिलं नाही काय नाही, आता तरी काय आहे तेव्हा, पण पहिलं ह्याच्यापेक्षा म्हणजे जास्तच बिकट बिकट म्हणजे त्या टायमिंगला सगळ्यांनी चार चार रुपये दिलं होतं.
बिकट परिस्थिती
पोलीस स्टेशन साहेबांनी आपल्याला मदत केली त्या टायमिंगला.
सगळ्यांनी माहिती
बारा हजार रुपये वायदेला पैसे त्यांनीच दिले होते, त्यांनी हा त्यांनीच दिलं.
त्यांनी त्यावेळेस. हा
तर प्रवेश फी भोसले साहेबांनीच फाडली होती, त्यांचा एक मित्र होता, त्यांनी प्रवेश फीला पैसे दिले होते. आणि
म्हणजे पहिल्याच मैदानात मित्रांनो सोळा हजार रुपये घालून आणलं. काय वाटलं की बाबा पहिलं मैदान आहे, सोळा हजार रुपये खर्च आहे, म्हणजे वासरू तुम्हाला फुकटच भेटलं, पण पहिल्या मैदानात सोळा हजार रुपये खर्च आला.
हा हा हात थरथर कापत होतो पैसे देताना. सोळा हजार रुपये असं हातात न जाताना काय करतोय आपण ह्याचा विचार डोक्यात चालला होता की हाय अर्धा एकर आणि अर्धा दीड एकर ते बी जातोय का.
हम्म. हम्म.
सोळा सोळा मैदानात आम्हाला असे सांगितलं ना, पहिल्या मैदानात गेल्या म्हणजे चर्चा चालायची ना अशी संघ येणार आहे महिन्यातनं चार पाच चार पाच मैदानात तर खेळले म्हणजे मग बैल चांगली फॉर्मला येते ते.
हम्म.
माझं गणित चांगलं होतं आणि पोलीस भरतीचा पण अभ्यास करत होतो.
<laughs>
सोळी पाच ऐंशी हिशेब लावला, ऐंशी हजार महिन्याला, वर्षभर पळालो तर एकर जातोय म्हणलं आपण. असं आपलं म्हणजे डोक्यात कॅल्क्युलेशन चालूच झालं.
सगळ्यात हम्म. मग ती तवाच म्हटलं की नको हे बा भानगडी बा.
नाही नाही नकोच वाटलं. म्हणजे त्याच मैदानाला वासरू विकायचा निर्णय घेतला, पण जरा ते आमच्याकडनं थोड्या चुका झाल्या.
हम्म. हम्म.
नाहीतर पहिल्याच ह्याला वासरू आमचं एक लाख तीस हजाराला तोंडानं मागितलं होतं आणि मी द्यायचं बी म्हणलं होतं, काय लबाड काय बोलायचंय, मी द्यायचं बी म्हणलं तर ते आमच्या जरा जरा हुरूप आला होता पोरांना हे असं होईल तसं होईल म्हणून, आणि कशाला ऐकायचं हे.
बर. हम्म.
तर ते मला पुढचं दिसत होतं ना काय होणार आहे ते, मरण दिसत होतं.
मरण दिसत. बर, अडीच वर्ष तब्बल तुम्हाला गुलाल घ्यायला लागला.
हो, अडीच वर्ष.
कालचं नियोजन कसं झालं?
कालचं नियोजन एक पाच मिनिटात नियोजन झालं झालं होतं, म्हणजे आपला गुलालच नशिबात होता.
हम्म. हम्म.
त्या वासराचं नियोजन दुसऱ्या बैला बरोबर झालं होतं, त्यांनी वीस हजार वायदेव ठरलं होतं त्यांचं, आणि आपण एक आदत वासरू वायदे देऊन घातलं होतं, चांगलं पळत होतं म्हणून आम्ही म्हणलं तुझा तू ये फक्त, आम्ही खर्च मैदानाचा करतो, ड्रायव्हरचा करतो, सगळं करतो, फक्त बैल तुझं वासरू दे, कारण बैल आपला आजारातनं बरा झाला होता नुकताच.
हम्म. हा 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 हा. बर बर.
आणि म्हणलं पळावं, बैल पळणार ही आपल्याला गॅरंटी होती बसून असला तरी. तर ती होय म्हणला, पण ते कसं असतं आपण दुसऱ्याला विचारलं का त्याला वाटतं आला ती विचारतोय म्हणजे ते कमी पळत असेल म्हणून विचारतोय, आणि आपला स्वभाव पहिल्यापासून आपण विचारतोय बाबा पळू आपण चांगलं व्हायसाठी उजेडात यायसाठी.
हम्म. हम्म. बर.
ते पायरा कॅन्सल झाला. ते कालचं वासरू जे होतं ते आम्ही गेल्या वर्षी सिद्धेश्वर कुरवली त्या वासराला कोण पायरा देत नव्हतं, एवढंच होतं.
हम्म. हम्म.
आणि आम्ही हे आमचा बैल दुसरा होता, आदतला कधीच हाणला नव्हता ना, त्यावेळेस आम्ही धाडस केला हाणायचं, गाडी बिडी जाम बांधली होती आणि गाडीला आमची जोरात पळाली होती.
हम्म. हम्म. हम्म.
ते डबल करू मैदान म्हणले आणि झालं नियोजन. कसं यायचं तर तुमचं तुम्ही आमचं आम्ही येऊ, पावती फाडू, निम निम करू, सगळं चालतंय म्हणलं. मी बी म्हणलं
त्या पण ब- वासराला पहिलाच गुलाल.
त्या वासराला बी पहिलाच गुलाल, ते बी दमून गेले, आम्ही बी दमून गेलो होतो.
बघा मित्रांनो, दोन एक अंधारातली वासरं एकत्र, बैल एकत्र आली. म्हणजे ते आदत होतं, हे ओपनचं चौसा आहे बैल.
पण गुलाल झाला आणि गावकऱ्यांचं म्हणजे अगदी आज पहिला गुलाल आहे. त्यांनी आता नियोजन लावलंय अगदी वरात करायची.
हा, सगळं पोरांनी नियोजन केलंय.
बर बरं, आता तुमची परिस्थिती काय होती हो पहिली? तुम्ही बैल अं, संघ घेऊन जायचा, अं, व्यायाम व्यायाम कसा दिला बैलाला?
हा, व्यायाम म्हणजे मी पोलीस भरतीची तयारी करत होतो.
हम्म.
मग एकटा पळायचं आणि परत बाय काय झालं, बैल आपला कसा पहिल्यांदा जे बाहेर गेला ते परत आम्ही पेडगावचं मैदान झालं त्याला फेऱ्याला घेऊन गेलतो आम्ही.
हम्म. हम्म.
मग फेऱ्याला उघड्या पळायला तयारच नाही, म्हणजे परत बिनजोड बिनजोड केल्या पण आतनं घालायचो आणि बिनजोड आम्ही म्हणजे जिंकलो बिनजोड हे, पर बैल आतनं पळवायचो.
हम्म.
आणि फेऱ्याला म्हणलं का एक गाडी बैल कधीच पळायचा नाही.
हम्म.
ह झालं सुट्टी झाली का बाहेरच डायरेक्ट बैल बाहेर जायला.
म्हणजे बाहेर जायला लागला बैल त्या तिथं तुम्ही म्हणजे थोडक्यात सोळा हजार घालून बैलाचं वाटोळ केले का झालं?
हा, सोळा हजार घालून बैलाचं वाटोळ झालं होतं वासराचं.
हम्म.
ह झालं का बाहेरच तोंड करायला आणि फेरायला, आणि डायरेक्ट मैदानात जर नेलं का ना, महिना बसवून ठेवायचा आणि डायरेक्ट मैदानात जर नेलं का ना तर ती वाढूनच पाहणार बैलाला.
हम्म. हम्म. म्हणजे त्याला म- फेऱ्या बेऱ्याचं देणं घेणं नाही, बुगड्यावरती पळतच नव्हता एक प्रकारे.
नाही नव्हता. म्हणून मी त्याला आपलं माझी एकट्याची जी पोलीस भरतीची रनिंग करायची ती त्याला पुढं घालायचं आणि मी मागं पळायचो.
हा. हा.
ती दमायचं अक्षरशः, तिथं थांबू का तिथं थांबू त्याला व्हायचं.
हा.
आम्हाला पाच मिनिटं सोळाशे सोळाशे मीटर पाच मिनिटात पळावं लागायचं ना आम्हाला.
हा.
मग मी सोळाशे मीटर माझं टायमिंग आणि पुढं बैल आणि मागणं त्याला थाप टाकतच पळवत नाही.
म्हणजे तुमचा व्यायाम झाला.
आणि
पहिली गोष्ट बैलाच्या नादानं का होईना तुम्ही पळत गेला आणि तुम्ही पण पोलीस झाला.
मी पोलीस झालो. हा,
बरं, आता पोलीस झाल्यानंतर अर्धा किंवा एकरभर एकायचं डोक्यातनं संकल्पना काढली का बाबा क- कमीत कमी चाळीस एक हजार रुपये पगार आता आपण बैल सांभाळू शकतो असं वाटलं तुम्हाला?
बैल सांभाळू शकतो.
पण डोक्यात निर्णयच इकायचा बंद डोक्यातनं काढून टाकला.
बैल म्हणजे बैल विकायचा निर्णय म्हणजे कसा आहे माहित आहे का, आता ते आपल्याला बाकीच्यांसारखं बोलता येत नाही बरं का, पण आपला नादच नाही बैल पळतोय पण तुम्ही कुठेही गेला का नाही, आता काल बैल गोलालाच राहिला तरी पण जर आता पुढचा पायरा जर करायचा म्हणलं का नाही तर आपल्याला वायदेच मागणार आणि आपल्याला बैल मिळणारच नाही.
हम्म. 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 हम्म.
आपल्याला मी गॅरंटी देऊन सांगतो, आपल्याला चांगला बैल मिळणारच नाही. उलट आपल्याला आपण जिरणार.
हम्म.
जर आपण जर अंधारातला बैल जर आपण एखाद्याला मागाय गेला का नाही चांगला पळतोय तरी आपल्याला बैल ते मिळणं मुश्किल आहे. आणि एका एका मालकाला दहा दहा वेळेस फोन करावा लागतं, तर फोन उचलत नाही ते.
बरं, आता कालचा गुलाल झाला, गुलाल झाला, गुलाल महत्वाची गोष्ट आहे.
हम्म.
आणि बैल पाहाला महाराष्ट्रानं बघितला, बैल जर मधनं लागला बैल तर कुणाची पण गाडी मारू शकतो.
हो, कोणाची मारू शकतो. अशा व्हिडिओ आहेत त्या, कुणाचं नाव घ्यायचं नाही, व्हिडिओ आहेत त्या की संघाचाच बैल कमी पडायचा, म्हणजे त्या बी बैलाला नाव ठेवायचे नाही कारण ती सोबत आला म्हणून गाडी घासून गेली.
हम्म. बर.
पण अं, बैल शाला काढूनच पळाला प्रत्येकानं कंटिन्यू शाळा काढून.
कंटिन्यू शाला काढून पळाला.
आणि टॉप टॉपच्या गाड्यातलं गट असायचं की ते एवढ्या एवढ्या अंतरावर गेलं त्या.
हम्म.
आणि गट लागून सेमीला मात्र असा रेकॉर्ड आहे, अडीच वर्षात जेवढ्या वेळा गट पास झाली गाडी सेमीला गाडी एक तर एक नंबर तास, नाहीतर कडत आठ असू द्या, नऊ असू द्या, दहा असू द्या, ह्याच तासानं गाडी पळाली.
हम्म.
काल पहिल्यांदा अडीच वर्षात पहिल्यांदा चार नंबर तासानं सेमीला गाडी लागली. गट चार नंबर, सेमी चार नंबर, आणि सेमीला आम्ही चांगल्या म्हणजे चांगल्या ह्यानं आम्ही सेमी पास झालो.
फायनल. बरं मित्रांनो बघा की कड अडीच वर्षात कड चुकली नाही. ज- काल मला वाटतं चार नंबर तासावर लागली गाडी.
हा,
चार नंबर तासावर लागल्या लागल्यानंतर काय वाटत होतं आपण इथं गुलाल करणार शंभर टक्के?
शंभर टक्के. म्हणजे आमचं म्हणजे माझ्या अंगावर काटा फुटते सांगायला. अं, लय टेन्शन होतं. गट काढल्या काढल्यापेक्षा का ना सेमीला गाडी कुठनं लागते ह्याचं टेन्शन होतं.
हम्म.
म्हणजे काय वाटत होतं नेमकं आपलं नशीबच खराब आहे, जर गाडी कणन लागली तर मग नेमकं करायचं काय आपण, ह्याचं लय टेन्शन होतं.
आता बघ. हा.
गट काढून लय वेळा माघारी आलो होतो.
बर.
गाडी पुकरेपर्यंत सकाळ जर नान पाणी काय नव्हतं काय नाही, निवांत सगळे टेन्शन मध्ये. कारण आज लय दिवसात योगायोग आला होता ना असा.
हम्म.
म्हणजे ज्या वेळेस गाडीचं नाव पुकारलं आणि चार नंबर तास पुकारलं का ना, त्याच वेळेस आम्ही असं म्हणलं की आपली जर चूक जर नाही झाली तर आपण फायनलला गुलाल घेणार. आपली चूक जर नाही झाली, बैलावर पूर्ण विश्वास, शंभर टक्के एकशे एक टक्के बैला विश्वास, फक्त आपल्या चुकीनं काय चूक झाली तर, नाहीतर मग नाही.
बर. बघा मित्रांनो, म्हणजे लक लागाय पाहिजे, नुसता गुलाल महत्वाचं. काय कायचं म्हणजे स्टार असतं आणि काल स्टार होता त्याचा गुलाल व्हायचा, त्याचा पायरा झाला, ह्याचा पण पायरा झाला आणि दोघाचा पायरा जुळला आणि सहा नंबर गेला.
काल स्टार होत. हा,
मग फायनल काय अडचण आली बरं? फायनल लागलं का खडत नाही परत?
फायनल फायनलला कडनं नाही लागलो, फायनलला बी मधनच लागलो.
हा
पण अं, आपला बैल तीन फेर पळालाच नाही आतापर्यंत कधी. आणि त्या बी वासराला जसं पळतंय तसं त्याला बी तीन फेर नाही तर कधी. दोनच फेऱ्यात आम्ही माघारी आलो नाही. तिसऱ्या फेऱ्याला आणि बैल पाच महिने बसून होता बैल,
बघा पाच महिने बसून बैल.
फेरा नाही,
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, अं गटाला गट गट काढल्यानंतर सेमीला असं दोन फेर. बघा अनेक महाराष्ट्रातली बैल आहे ती, अनेक लोक म्हणतात धनाभाऊ आपली बैल दोनच फेर पळते ती. आणि फेरा काढायला म्हणलं तर फेरा काढायला म्हणलं तर त्या बै- फेरावाल्याला सुद्धा ड्रायव्हरला पैसे, फेरावाल्याला पैसे, आणि एवढं मैदानात आपल्या आपल्या संग पोरं येते, पण फेराला कोण पोरं येत नाही.
हम्म.
मग ते फेरा काढायचा म्हणजे आपल्या झोंब्या होत नाही.
फेऱ्याला नाही.
आपण काय म्हणतो मैदानाला जाऊ दोन फेर दोन फेर होत गट तर काढतो सेमी.
हा हा हा.
नाहीतर काल जर कंटिन्यू गुलाल आता आणि पाच महिने बसून होता बैल.
पाच बैल बसून म्हणजे आमच्याकडनं म्हसवडला मैदानात एक चूक झाली होती.
हम्म.
अं, आपल्या सोबत वासरू बाहेर गेलं ना, आपला बैल शेजारच्या गाडीत अडकला.
हम्म.
असं बैलाला पाठीमागच्या पायाला एवढं लागलं की त्याला अशी अशी गाठ आली पाठीमागं.
हम्म.
बैल कंटिन्यू लंगतच होता, त्याला व्यायाम द्या येत नव्हता, पवनी द्या येत नव्हती.
हम्म.
ते काय झालं, बैल पाठीमागच्या डांबाला धडकला.
हम्म.
अं, दवाखान्याला बी तीस पस्तीस हजार रुपये गेलं. मग दवाखाना करायचं सोडून दिलं, ती तशीच गाठ ठेवली.
हम्म.
आणि मागल्या एक दहा बारा दिवसापूर्वी बैल पाठीमागे सरकताना डांबाला धडकला आणि ती गाठ फुटली, त्याच्यातली सगळी घाण बाहेर पडली.
फुटली गाठ. हा.
ते आता बराच झाला बैल, बरा झाला ना, चालवला एक दोन तीन किलोमीटर चालवला आणि मैदानाला नेला.
हम्म. बघा म्हणजे त्याला ज्यावेळी डोक्यात एक पाच महिने बसून डायरेक्ट पाच महिना म्हणजे पाच महिने बसून घेतल्यानंतर पहिल्याच मैदान पहिल्या मैदानात गुलाल.
पहिल्या मैदानातच गुलाल. व्यायाम नाही, पवनी नाही, काय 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 नाही.
बरं लोक आता पायऱ्याला तुम्ही फोन लावता किंवा लावत होता, काय म्हणायचे तुम्ही आता पोलीस आहे बाबा, मी जरा इम्प्रेशन पडत.
हा नाही पोलीस म्हणून कधी मी फोनच लावला नाही.
हम्म.
एक गरज बैलासाठी आहे आणि बैलासाठीच फोन लावत, बाबा मी हर्षद शेंडगे बोलतोय, मी मुंबई पोलीस आहे. आणि उलट असं सांगितल्यावर नंतर मी म्हणायचं होतं ते माझं जवळजवळ एक पाच साडेपाच लाख रुपये आता म्हणजे कर्ज झालंय बरं का.
हम्म.
आता ते फेडायचं डोक्यात हळूहळू कमी करत आणले.
बर.
आता लागल्यापासून लाखभर रुपये फेडले, तरी बी अजून चार साडेचार लाख बाकी आहे.
हम्म.
आता पोलीस आहे म्हणून जर पुढे पायऱ्याला फोन केला तर ते दहा ते वीस मागायचा वायदी.
हा.
त्याच्यामुळे ते मी कधी पोलीस आहे कधी म्हणलं बी नाही, पोलीस आहे म्हणून कधी त्याचा मोठेपणा बी आणला नाही.
म्हणजे
बैल एक सामान्य शेतकरी, पोलीस म्हणण्यापेक्षा एक सामान्य शेतकऱ्याचा आपल्याला पहिल्यापासून अभिमान त्या गोष्टीचा.
हम्म. बघा मित्रांनो, अडीच वर्ष वाट बघितली आणि अडीच वर्षानं गुलाल झाला. आणि घरचे लोक काय म्हणते ती बैल आणलाय तुम्ही, मला पहिली गोष्ट सांगा, आता तुम्ही साहेबाकडनं बैल आणला, पण आणले आणले तर घरच्या लोकांची काय परिस्थिती होती, घरचे काय म्हणत होते कशाला आणलाय?
हा, घरचे लोक, घरचे म्हणजे टेन्शन मध्ये झाली होती ना घरचे, की भरती करता करता पोर हे कुठल्या ह्याच्यात चालले, आपल्याला रान नाही, त्याला खायला घालायची बंद.
हम्म. हम्म.
एक तर आमचं हे दुष्काळी पट्टा आहे सगळा, पाऊस नाही अजून, आता बाकीकडे पूर येऊन गेलो हो, आमचं सगळं माळ मोकळा आहे.
हम्म. हम्म.
मग बैल सांभाळायचा म्हणजे पैलवान सांभाळल्यासारखंच आहे.
हम्म.
एवढं पैसे आणायचं कुठनं हा मोठा प्रश्न आहे ना. आपण स्वतःला आपल्याला खायला मिळत नाही, मग बैल सांभाळून काय करायचं.
बर मित्रांनो बघू शकता. बरं तुमचा नंबर सांगा काय आहे. आजपासून तुमचा बैल आता ह्याच्या आधी तुम्ही बैल पायऱ्यासाठी खूप संघर्ष केला, परंतु काल मित्रांनो जो बैल पळाला कितव्या गटात पळाला काल तुमचा बैल?
काल अठरा नंबर गटात पळाला,
अठरा आदत गुरसाळे मैदान आदत अठरा आणि सेमी दोन नंबर सेमीत पळाला.
सेमी दोन नंबर सेमी
फायनलला किती नंबर तासावर पळाला?
पाच नंबर तासा.
पाच नंबर तासावर. बैल खूप छान पळाला मित्रांनो. कसं होतं यांचं नियोजन कुठेतरी फसतंय किंवा एक साधी भोळी माणसं आपली, पोलीस आहे याचा गर्व नाही. ही गोष्ट. तुमचा नंबर सांगा.
माझा ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर बासष्ट बावन्न.
हम्म. बर आता तुमच्या जोगा जर वाटलं तुम्हाला फोन केला की तुमच्या जोगा बैल पळतोय बाबा, तुम्हाला वाटलं व्हिडिओ पाठवलं तर तुम्ही बैल देणार?
आज पाळणार की बैल जर म्हणजे पुढचा बैल पाळणार असला ना आपल्याला म्हणजे कसं आपल्याला बैल बाहेरचा बैल लागतो, मग त्या पटीत बैल जर तसा असला तर आपण पाळणार की आपण आपल्या सोबतच्या लोक अंधारातल्या बैलांबरोबर तर आपण शंभर टक्के पाळणार.
पुढचा बैल पळणार असला तर हम्म. शंभर. कारण तुम्ही सोसले.
आम्ही
आतापर्यंत बैलाला खर्च किती केला तुम्ही?
आतापर्यंत बैलाला तरी सहा सात लाख रुपये गेलो की
आणि काल गुलाल झाला.
काल गुलाल झाला. हा.
तर मित्रांनो दुष्काळी पट्टा पण आता चिरघाट आले. तर खूप छान बैल पळतोय मित्रांनो गरुड.
पावसात
आणि मालक जेवढा म्हणजे आज पोलीस पोलीस असल्यानंतर अनेक लोकांना हे वाटतं, परंतु सामान्य शेतकरी सारखं आणि एवढं मनमोकळ्या माणूस असं.
इकडे हा बैल म्हणजे आता मी दीड वर्ष दीड वर्ष झालं मी घरी ना, मग मग बैलाला व्यायाम चालवायचं कोण, ही गावातली सगळी आता हे आमचं चुलत भावांचं ना मामाच्या पोरांचं ना अशीच नाते आहे ते आमचे सगळे.
हम्म हम्म
कोण बी दोघं चौघ जण येते ते बैल सोडते ते नेते ते चालवायला डोंगरावर नेते ते इकडं तिकडं नेते ते परत आणून बांधते ते, दमला असला तर पाणी बिणी ठेवते ते जाते ते त्यांचे ते.
हम्म
मैदानाला बी आलं का ना, आता मी नव्हतो, मी ट्रेनिंगला हे होतो इकडं तिकडं का ना, पोरं येणार सकाळचं पाटाचं बैल धुणार गुलाली करून ठेवणार, घरी जाणार, त्यांचं आवरून येणार, वाहन येतं तोपर्यंत भरायचं न्यायचं मैदानाला.
हम्म सगळ्यात वाईट कधी वाटलं की बाबा पायरा कधी हिनवलं लोकांनी?
शिनवलं म्हणजे काय व्हायचं, अं, लय भारी लोक बोलायचे, जे जवळचे होते हे होते ना.
हम्म
आणि ह्या क्षेत्रात कसं आहे किती जवळचं असू द्या, सक्का भाव जरी असला का ना तरी ह्या क्षेत्रात कोण म्हणजे हे करत नाही.
हम्म
ल ल- एवढा अनुभव आला, वय माझं जरी कमी असलं का ना, आम्ही ह्याच्यात नौका असलो का ना तरी असं फोन लावताना डोळ्यात पाणी यायचं.
हम्म हम्म
एवढं फोन आपण समोरच्या माणसाला करतोय आणि ते एक फोन आपला उचला नाही.
हम्म
आणि त्यांना अशी गॅरंटी देतो, तो वायदे देतो तुम्हाला, पण मापात घ्या थोडीशी, थोडं म्हणजे आमची परिस्थिती बघून तर पैसे घ्या, ठीक आहे घे गाडं भाडे घ्या, तुमच्या पोरांचा नाश्ता चहा पाणी हे पंचवीस अन पंचवीस अन तीस अन पस्तीस अन म्हणजे एवढ्या टॉपला बी आम्ही गेलो नाही, ते बी गुलालात नसायचे, तरी बी पंधरा वीस वीस हजार मागायचे.
हम्म बर, म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, एखाद्याने जर बैल मागितला, मला सांगतो आजची परिस्थिती आहे, आपण म्हणतो अंधारातली दोन बैल घालून करा, पण एखाद्याला जर बैल मागायला गेला ना त्याचा अंग लय फुगतो का माझा बैल पळतोय म्हणून मला मागत असतील, मग त्यांना दहा हजार पंधरा हजार सांगायचं. तर मित्रांनो कसं असतं, जर तुमच्या बैलाची कॅपॅसिटी किती आहे ती बघा, आणि पुढचं मागतोय म्हणजे ते तो तो मालक मागतोय म्हणजे त्याचा बैल पळत नाही म्हणून मागत नसतो, की त्याच्या बैलाला तुमचा बैल पुरल पुरल यासाठी ते मागत असतो. आणि मित्रांनो अं, मुलगा यांचा पोलीस आहे आणि अडीच वर्षातनं गुलाल झाला. बाबा ज्यावेळेस बैल आणला तेव्हा काय म्हणला तुम्ही त्यांना?
हां आला खोंड चांगला आहे ना, पळायसारखं आहे म्हणलं, आपलं सांभाळू
हा हा
असं म्हणलं. मग आता हे कामावर जाते ते सांभाळते आपलं.
हा हा वैरण बिरण तुम्ही टाकता, तुम्ही असंच टाकता म्हणजे?
हा टाकतो नाही नाही पोर पोरी टाकतो त्या वैरण रतीब चारायचा माझ्याकडे असतो.
हा बर,
तसं काय तिथं आपल्याला हे करत नाही, मारत अजून नाही मारत.
मारत नाही तुम्हाला पण. बर, काल गुलाल झाला अडीच वर्षात, काय वाटलं तुम्हाला?
आला आनंद झाला आम्हाला मोठा.
हिथं कसं कळलं तुम्हाला?
तिथं मोबाईल होता इथं, मोबाईलवर मोबाईलवर बघितलं मोबाईल
हा, मोबाईलवर बघत होता. काय वाटलं गुलाल सेमी लय दिवसात, मला वाटतं अडीच वर्षात सेमी पास झाला, डोळ्यात पाणी उभं राहिले.
पाच झाला. हा हा चांगला आहे ना, चांगलं आहे तर हे झालं.
हा, बैलाला जवळजवळ सात सात लाख रुपये खर्च केलं तर मुलांना तुमच्या आतापर्यंत.
हा. होय होय, केलं ते केलं ते भेटलं गेलं.
एक फिटलं वाटतंय सात लाख आज ना उद्या भेटतलं, पण जित्राबान
हो, हा, नाव केलं.
हा
हे नावासाठीच असतं, पैसे कमवायचं कमी पर. त्यामुळं आपलं आम्हाला पहिल्यापासून नाद आहे बैलांचा.
हा
पहिल्यापासून बैल होते आमच्याकडे, पण ते आवताची बैल असायची.
बर. लोक लोक बैल देत नाहीत, त्याबद्दल काय सांगचाल? एवढा बैल चांगला पोर.
त्या बैल चांगला पळव म्हणजे आपली परिस्थिती नाजूक आहे हो जास्त.
हा,
परिस्थिती नाजूक असल्यामुळं ती तसे माणसाला वैर जमीन नाही, पण वैरणीचं बघता आपलं असं पाऊस पाणी जर नसला तर अडचण पडते, विकत घेतो.
मग वैरणीचं कसं करता? वैरणीचं तुम्हाला जमीन पण नाही विकत, सगळं विकत आहे.
हा, सगळं विकत नाही.
बर, एका मैदानाला किती खर्च येतोय काय बघितलं का?
मग पाऊस बघितलं, पा दहा पंधरा हजार रुपये खर्च येतो वायदी सहित.
वायदी सकाट म्हणजे सात आठ लाख रुपये घालवलं तुम्ही, पण काल गुलाल झाला.
गाडी झाला.
काय बैल चांगल्या किमतीला आला तर विकणार का?
हा, बघू आता पोरांच्या हिशोबाने ती माझ्या हा आपलं काय नसतं पोर.
तुमचं काय नाही, पण पोरग पोलीस झालं एक प्रकारे बैलाचा पायगुण म्हणायला लागेल.
हा, नाही बैलाचाच पाहिजे.
हा, कारण हा हा बर.
पोरग बी अपघात होतं पाच सहा वर्ष, सात आठ वर्ष अपघात होता. पण ते आल्यापासून ते सांभाळल्यापासून आपलं आमचंही चांगलं झालं.